जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. सकल भुवनमध्ये निर्विशेषं निरीहं विधि हरिहरवेद्यं योगिभिर्ध्यानगम्यं जनन मरण भीती भ्रंश सच्चित् स्वरूपं सकल भुवन बीजं ब्रह्मचैतन्यमीडे. जानकी जीवनस्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या नित्य प्रवचनादरम्यान विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाचं अचूक उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा व गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलतर्फे दिल्या जाणाऱ्या बक्षिसाचे मानकरी व्हा.
संपूर्ण प्रवचनाच्या व्हिडिओमध्ये हा प्रश्न आपणास कुठेही दिसू शकतो, त्यामुळे आपण हा संपूर्ण व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा. चला तर मग ऐकूयात आजचं सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन. 20 एप्रिल. संतांचा सहवास याहून भाग्य नाही दुसरे खास. बाह्य प्रपंच प्रारब्ध उपाधी त्यासी त्रासू नये कधी, हीच जाणावी उघड समाधी. सावली मातीत पडली तिला धुवून नाही घेतली, तसेच खरे आहे देहाचे पण ते संतांनाच साधे. सर्व संकल्प वर्ज्य करून अवस्था असावी बालकवृत्ती समान. सतत विवेक अखंड चित्ती रामनामी मनोवृत्ती, हेची तुम्हा परमप्राप्ती. मारुनी खोटी कल्पनावृत्ती रामनाम अखंड चित्ती, समाधान संतोष शांती. देवासी सर्व करी अर्पण, करी स्वानंदयुक्त परमात्म चिंतन, हीच सिद्ध साधूची खुण.
वासना जाळून शुद्ध चित्त, अहंभाव सोडून होई निभ्रांत. आता मी रामाचा, राम माझा, हे जाणावे पूर्ण. संत सहवास त्याला पाही, जो देहबुद्धी टाकून राही. संतास न पाहावे देहात, आपण देहापरते होऊन पाहावे त्यास. नामात ठेवा प्रेम, हीच संतांची खुण. जे जे आपले संगती आले, संताने त्यांचे सार्थकच केले. साधूने देह ठेवला तरी सत्तेने जागृत राहिला. त्याची ठेवावी आठवण, सेवा करावी रात्रंदिन. संतांचा सहवास याहून भाग्य नाही दुसरे खास. संत चरणी विश्वास, त्याने भगवंत जोडला खास. लक्ष ठेवावे संताकडे, देह लावावा प्रपंचाकडे. नाम घ्यावे श्वासोच्छवास, संत संतुष्ट होईल खास. सांगावे संतास नमस्कार, जो जगताचा आधार. संताच्या देहाची प्रारब्धगती संपली, काया आज दिसेनाशी झाली. परी अजरामर राहिले, राम करता हे जाणून चित्ते. जगात संत ऐसे वर्तती, जेणे दुसऱ्यास मार्गदर्शक होती. संतांचे करावे अनुकरण, घ्यावे त्यांचे दर्शन. सांगावे आलो आहे आपण, विचारण्या कठीण वाटा. जेणे सुलभ होईल व्यवहारी चालता. रामा परता नाही लाभ, हे धरले जाणे चित्ते. त्यास लाभली खरी संतांची संगती. त्यांचा आदर्श ठेवावा पुढे, कधी न होईल वाकडे. स्वतःचे पावावे समाधान, त्याने लोकास आणण्याचा प्रयत्न करावा जाण. संतांशी व्हावे अनन्य शरण, दुसरीकडे जाण्याचे नाही कारण. भाग्याने संत घरी आला, आभागीन मानी त्याला. सूर्याचा प्रकाश झाला, आंधळ्याला उपयोगी नाही आला. तैसी विषयी झाली ज्याची वृत्ती, संतांची संगत त्याला न लाभती. रामनामा वाचून ज्याचा वेळ जात नाही, तोच जीवनमुक्त पाही. देहाचे ठिकाणे विरक्त, विषयाचे ठिकाणे नसे अहम ममत्व, त्यालाच म्हणतात मुक्त.
आजचे बोधवचन: रामा परते न मानावे हित, हे सर्व संतांचे मनोगत. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
नाम सदा बोलावे, गावे भावे जनासी सांगावे, हाची सुबोध गुरूंचा नामा परते न सत्य मानावे. नामात रंगुनी या व्यवहारी सर्व भोग सेवावे, हाची सुबोध गुरूंचा भोगा संगे कुठे न गुंतावे. आनंदात असावे, आळस भयद्वेष दूर त्यागावे, हाची सुबोध गुरूंचा अनुसंधाना कधी न चुकवावे. गोड सदा बोलावे, नम्रपणे सर्व लोकप्रिय व्हावे, हाची सुबोध गुरूंचा भक्तीने रघुपतीस आळवावे. स्वांतर शुद्ध असावे, कपटाचरणा कधी न वश व्हावे, हाची सुबोध गुरूंचा मन कोणाचे कधी न दुखवावे. माझा राम सखा मी रामाचा दास नित्य बोलावे, हाची सुबोध गुरूंचा रामापाशी अनन्य वागावे. यत्न कसू न करीन मी यश दे रामा न दे तुझी सत्ता, हाची सुबोध गुरूंचा मानावा राम सर्वथा करता. आचार संयमाने युक्त असा नीतिधर्म पाळावा, हाची सुबोध गुरूंचा खेळा ऐसा प्रपंच मानावा. दाता राम सुखाचा संसारा मान तू प्रभू सेवा, हाची सुबोध गुरूंचा संतोषा सर्वदा मनी ठेवा. स्वार्थ खरा साधारे नित्य तुम्ही नाम गायनी जागा, हाची सुबोध गुरूंचा मी पण जाळो निया जगी वागा. अभिमान शत्रू मोठा सर्वांना जाचतो सुखाशेने, हाची सुबोध गुरूंचा मारावा तो समूळ नामाने. राज्याधिकार येवो किंवा जावो समस्त धनमान, हाची सुबोध गुरूंचा भंगावे ना कदा समाधान. प्रेमात राम रमतो प्रेमाला मोलना जगा माझी, हाची सुबोध गुरूंचा गुरुरायाला तहान प्रेमाची, रघुरायाला तहान प्रेमाची, रामरायाला तहान प्रेमाची. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. समर्थ सद्गुरू ब्रह्मचैतन्य रामानंद प्रल्हाद महाराज की जय. श्रीराम समर्थ.